<laughs> जन जनसन्मान पदयात्रा म्हणजे ज्या जनतेने आपला एक महाराष्ट्राच्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली आणि जी सेवा करण्याची संधी दिली त्या सेवा करण्याच्या संधीच्या माध्यमातून जे विकासाचे कामं आम्ही गावांपर्यंत घेऊन आलो ह्याची माहिती देणं म्हणजे विकासाची वारी आपल्या जनतेच्या दारी म्हणजे जे विकास कामं आम्ही घेऊन आलो ते लेखाजोखा आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी देणार आहे जवळपास शंभर एक गावांनी तीनशे किलोमीटरचा प्रवास या वारीच्या माध्यमातून आपला त्या ठिकाणी होणार आहे आमच्या या वारीसाठी आमचे मित्र शेजारचे तसं पाहायला गेलं तर बसू कल्याण निलंगा हा काय वेगळा नाही आहे पण आम्ही एकत्रित आमचे मित्र आमचे भाऊ आहे हेही आमच्यासोबत आलेले आहेत आणि विकासाच्याच मुद्द्यांवर घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे निश्चितपणे निवडणुकीला समोर चाललो आहे निवडणुकीला समोर जात असताना आपण जी कामं करतो त्या कामाचा जोखा का हा जनतेसमोर द्यायला पाहिजे आपलं ऑडिट असतं हे ऑडिट जनतेच्या समोर द्यायला पाहिजे आणि गाडीतून गेल्यानंतर मोजकीच लोक भेटतात पायी चलत गेल्यानंतर अनेकांच्या भेटी होतात त्याच गावामध्ये थांबल्यानंतर त्या त्या सर्कलमधले लोक येतात आणि तिथं त्यांच्याशी संवाद केल्यानंतर जो का आपलं कामाचं ऑडिट असतं ते तिथं आपण देऊ शकतो सांगू शकतो लेखाजोखा देऊ शकतो आणि त्याच्यामुळं निवडणूक आहेत निवडणुकीच्या आधी आपण जायला पाहिजे जा, ते ह्याच्यामध्ये गैर काहीच नाही लोक विधानसभा आपल्या मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की विरोधी पक्ष हा सक्षम राहायला पाहिजे मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि सक्षमपणे आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी लातूरला ज्या गोष्टी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाहीत कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी पुढे आले नाहीत कोविडसारख्या मुद्द्यांवर ते पूर्ण मतदारसंघात जिल्ह्यामध्ये हे नेतृत्व काँग्रेसचं नेतृत्व ने दिसलं नाही आणि आत्ता देखील विरोधी पक्षात असताना अनेकदा शेतकऱ्यांचे सोयाबीनचा सा प्रश्न असेल गोगलगाईचा सा प्रश्न असेल मागच्या काळात कोविडचा प्रश्न असेल या काळात हे लोक का दिसले नाही आज समोर जर हे लोक येतात निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समोर या चार वर्षे अकरा महिने देशातल्या कोणत्या माणसाने कोणत्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांपर्यंत गेले कोणता प्रश्न उचलला आहे मला असं वाटतं की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर हो। एक सक्षम विरोधी पक्ष असला तर सक्षमपणेही त्या ठिकाणी कामं होतात तेही त्यांनी करू शकले नाही सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटाही त्यांनी जिल्ह्याला देऊ शकले नाही कोविड शारकीय संकटाच्या काळात ते, ते लोक पळून गेले होते कोणच कोणत इथं राहिले नव्हते त्या काळातच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून समोर होतो सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि फक्त कोटीच्या बजेटसाठी पूर्ण प्रक्रिया हे जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे अकाउंट ट्रान्सफर व्हायला पाहिजे हे आपल्या सत्तेच्या काळातच झालेलं आहे ज्यावेळेस त्यांची सत्ता होती त्या काळात काही केलेलं नाही मागच्या काळामध्ये महाराष्ट्राचं पूर्ण राजकारण त्यांच्या ताब्यात होतं तरी देखील म्हणजे मला आवर्जून सांगायचं की महाराष्ट्राचा एकमेव जिल्हा असेल की जिथं ग्रामीण जिल्हा रुग्णालय नाही आहे आणि ह्याचं फेल्युअर तुम्ही दुसऱ्यांवर ठोपवता येत नाही तुम्ही आमदार आहात तुम्ही त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहात तुम्ही काय प्रयत्न केलात आणि सत्ता यांची होती त्यांची होती त्यांची सत्ता असताना आम्ही विरोधी पक्षात असताना आम्ही कामं केलीच ना आम्ही अनेक गोष्टी केल्याच ना त्याचा अर्थ असा नाही आहे तुमची ही तुम्ही उपलब्ध त्या ठिकाणी नव्हतात लोकांना ग्रामीण रुग्णालय देण्यामध्ये सक्षम केली आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्याचा हिशोब विचारते ही आता जवळपास चार तारखेला या वारीचा समारोप असेल आणि आमच्या या वारीमध्ये अनेक मंडळींना आम्ही त्या त्या दिवशी आमच्या भाजपमधले जे प्र हे असतील नेते असतील बावनकुळे साहेब आहेत माननीय दानवे साहेब आहेत माननीय पंकजाताई आहेत या सर्व नेत्यांना आम्ही बोलवले आणि ज्या त्या वेळेस जिथं जिथं वेळ मिळेल तिथं आमचे साहेब पण आमच्यासोबत त्या त्या ठिकाणी राहणार आहेत Ha? na Ha, pang nilang pa diyo sa puni katulad sa